नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आम्ही मैत्रिणी मिळून बारामतीतून सोनगावच्या मंदिरात, महादेवाचं मंदिर आहे तिथं, त्या दर्शनासाठी चाललेलो होतो. आधी रिक्षाने जायचं ठरलं होतं, परत मग गाड्या होत्या, मग स्कूटीवर गेलो गेलो फायनली चाललो होतो रस्त्याने, त्या एका मैत्रिणीची गाडी बंद पडली. खूप हसायला येत होतं, कारण तर अचानकच कधीच गाडी बंद पडत नाही, ती म्हणजे आज पहिल्यांदाच पडली. तर झाली चालू लगेच गाडी थोड्या वेळाने. तर आलो आहे मंदिरात, आम्ही मंदिराच्या सोनगावमध्ये आलेलो आहे आता आणि मंदिराकडे चाललेलो आहे. मंदिरात जायचं म्हणलं ना, सोनगावमधून जवळ एक आहे की बोटीतून मंदिरापाशी सोडतात, पण ते बोट काही कारणामुळे आज बंद होती. मग तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की आज बोट बंद आहे, तुम्ही इकडून बाहेरून जा. बाहेरून जायला सहा किलोमीटर अंतर आहे जायला. मग आलो आम्ही फायनली मंदिरापाशी आलो आणि बघा किती शांत आणि छान वाटते. खूप मस्त मंदिर आहे आणि खूप शांत परिसर आहे इथं. आणि इथं दोन नद्यांचा संगम झालेला आहे, नीरा आणि करा नदीचा संगम झालेला आहे. आणि माझ्या मैत्रिणीने त्यांनी मुलं होती आमच्याबरोबर म्हणून त्यांना खायला आणलं होतं, मग ते सगळ्यांना खायला दिलं. आणि नंतर आम्ही मग मंदिरात गेलो दर्शनासाठी. तर खूप इतकं छान वाटतंय नाही तर बसायला, खूप वेळ घालवला आम्ही तिथं नदीच्या. आणि बोटिंगसुद्धा केलं नंतर, बोट ते आले काका बोटवाले, नंतर बोटिंगसुद्धा केलं. मग भेटू नेक्स्ट पो ब्लॉगमध्ये. धन्यवाद.